प्रार्थना स्थळांना मालमत्ता कर रद्द करा करा राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने साक्री रोड महानगरपालिकेत उपायुक्तांना निवेदनाद्वारे मागणी. धुळे शहरातील प्रार्थना स्थळांना जादा मालमत्ता कर आकारण्यात आलेला आहे. तो मालमत्ता कर रद्द करा मागणी करत 12 ऑगस्ट मंगळवारी दुपारी 12 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान शहरातील साक्री रोड महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष मोहम्मद माजिद मोहम्मद हारून अन्सारी यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते यांनी उपायुक्त शोभा बाविस्कर यांची भेट घेऊन चर्चा केली. शहरातील सर्व धर्माच्या प्रार्थनास्थळांना जादा मालमत्ता कर आकारण्यात आलेला आहे. जादा मालमत्ता कर तातडीने रद्द करण्यात यावा मागणी करण्यात आली. लेखी मागणींचे निवेदन त्यांना देण्यात आले. न्याय मिळावा अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे. यावेळी त्यांच्यासोबत नाजीर शेख, संजय आहिरे, आवेश शेख, फैजल अन्सारी, साजिद अन्सारी, जुनेद शेख, नियाज पठाण, वसीम पिंजारी उपस्थित होते.
काँग्रेस पार्टीचे नेते माजी आमदार फारुख शाह साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष माजिद अन्सारी यांच्या नेतृत्वात आज आम्ही नगरपालिके येथे निवेदन दिलेलं आहे वाढीव घरपट्टीच्या विरोधात. आमची मागणी अशी आहे की आयुक्त साहेबांनी जी वाढीव घरपट्टी लावलेली आहे, तर ते जे धार्मिक स्थळ आहे त्याच्यामध्ये मंदिर असो, मस्जिद असो, गुरुद्वारा असो, बुद्धविहार असो, चर्च असो, हे सगळे धार्मिक स्थळांना त्यांनी लावलेले कर त्वरित मागे घ्यावे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. आणि आमच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संजय मामा आयरे हेही उपस्थित आहेत.